शेतकरी मित्रांनो नमस्कार. Shinde Agrotechमध्ये आपलं सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. शेतकरी मित्रांनो, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपण उन्हाळी कांद्याची साठवणूक करत असतो. तर या उन्हाळी कांद्याची साठवणूक करत असताना आपण बऱ्याच वेळा अनेक वेगवेगळ्या पावडरी त्यामध्ये वापरत असतो. तर या पावडरी आपण का वापराव्यात, या पावडरी कशा पद्धतीने वापरायच्या आणि याचा वापर केल्यामुळे आपल्या कांद्यामध्ये आपल्याला काय फायदा होतो, तसेच याचा अतिवापर केल्यामुळे आपल्या कांद्यामध्ये काय दुष्परिणाम होतात, याबद्दल या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओवरती नवीन आला असाल किंवा चॅनलवरती नवीन आला असाल तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. शेतीविषयक बरीच नवनवीन माहितीचे व्हिडिओ आणि आधुनिक तंत्रज्ञानाविषयी शेतीचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत राहतात. तेव्हा कुठलीही शंका कुशंका असल्यास कॉमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, आपण ज्या काही आपल्या कांदा साठवणुकीच्या वेळेस ज्या पावडरी वापरतो त्या योग्य पद्धतीने वापरणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळा आपले बरेच शेतकरी मित्र या पावडरी वापरत असताना या हाताने टाकतात आपल्या कांद्यावरती, परंतु मित्रांनो या पावडरी आपण ज्या कांद्यावरती टाकणार आहे या एखाद्या साडीच्या किंवा सुती पातळ फडक्यामध्ये ही पावडर टाकून घ्यायची आहे. त्यामध्ये आपण ही पावडर टाकल्यानंतर दोरीच्या साहाय्याने हे फडकं किंवा ही गाठोडं काठीला बांधून आपण ती पावडर आपल्या कांद्यावरती धुरळावायची आहे. ही पावडर धुरळवल्याने आपल्या कांद्यावरती ती सम प्रमाणात आणि सारख्या प्रमाणामध्ये सगळीकडे पसरते. आणि जर ही पावडर आपण हाताने टाकली तर आपल्या कांद्यावरती काही ठिकाणी जास्त पडते, काही ठिकाणी कमी पडते. तर यामुळे आपण ही पावडर आपल्या कांद्यावरती टाकताना अशा प्रकारे फडक्यामध्ये गाठोड्याच्या साहाय्याने धुरळून द्यायचे आहे, जेणेकरून त्याचा आपल्याला चांगला रिझल्ट मिळेल. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपण ह्या पावडरी कोणकोणत्या टाकाव्यात, तर यामध्ये BSC, desiccator अशा बऱ्याच आपल्या सिस्टमॅटिक इन्सेक्टिसाइड या प्रकारामधल्या या पावडरी असतात. यामध्ये आपले या कीटकनाशक पावडरी असतात थोडक्यात. तर या पावडरी आपण टाकत असताना यामध्ये 85% सल्फर हे ॲड करणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून हे सल्फर म्हणजे एक प्रकारचं गंधकच आहे आणि या दोन्हीच्या एकत्रीकरणामुळे आपल्या कांद्यामध्ये या पावडरींचा रिझल्ट दुप्पट होतो आणि यामुळेच आपला कांदा हा जास्त काळापर्यंत टिकतो. मित्रांनो, हे झालं आपल्या या पावडरींच्या वापराबद्दल. तर यापुढे आपण बघूया की या पावडरी आपण आपल्या कांद्यामध्ये वापरल्यामुळे काय फायदा होतो. मित्रांनो, या पावडरींचे आपल्या कांद्या पिकामध्ये कांद्याच्या धुरळवण्यामध्ये किंवा कांद्यामध्ये टाकल्यामुळे बरेच फायदे देखील आहेत आणि बरेच नुकसान देखील आहेत. मित्रांनो, आपण आपल्या कांद्यामध्ये जी पावडर टाकतो ती प्रत्येक वर्षी नवीन पावडर आणणं खूप गरजेचं आहे. जुनी पावडर असल्यास आपण आपल्या कृषी सहाय्यकाच्या सल्ल्याने ती वापरू शकता. तर या पावडरीचा आपल्याला काय फायदे आहेत, तर ही पावडर वापरल्यामुळे या दोन्ही पावडरी एकत्रित मिश्रण करून वापरल्यामुळे त्याचा आपल्या कांद्यावर कलर टिकून राहण्यासाठी खूप चांगला परिणाम होतो. त्याचबरोबर कांद्यामध्ये जे काजळीचं प्रमाण आहे हे अतिशय कमी होतं आणि आपल्या कांदा हा एकदम चकचकीत आणि टणक राहतो. त्याचबरोबर मित्रांनो आपल्या कांदा चाळीमध्ये चुकून भुकून आपल्याकडून डॅमेज कांदे हे जातच असतात. त्यावेळेस हे कांदे गेल्यानंतर बऱ्याच कालावधी लोटल्यानंतर हे कांदे सडतात आणि हे कांदे सडल्यानंतर यामध्ये इतर कीटक जीवजंतू पडतात आणि हे दुसऱ्या कांद्यांना देखील एक कांदा खराब करतो. तर मित्रांनो आपण जर पाउंड्रीचा योग्य वापर केलेला असेल तर यामुळे आपले हे कांदे सडत नाहीत किंवा जो कांदा सडलेला आहे तो जाग्यावरती तिथेच वाळून जातो आणि आपले हे जे बाकीचे कांदे आहेत ते एकदम सेफमध्ये चांगल्या प्रकारे राहतात. यासाठी मित्रांनो आपण या पाउंड्रीचा वापर करणं गरजेचं आहे. या पाउंड्री अति जास्त प्रमाणात जर वापरल्या तर यामुळे आपल्या कांद्याचा कलर पूर्ण एकदम बेडूळ होऊन जातो. त्याचबरोबर आपल्या कांद्यामध्ये चकाकी देखील राहत नाही. आपल्या चाळीतील कांदा हा लवकर खराब देखील होऊ शकतो किंवा मग त्या पाउंड्रीच्या अतिवापरामुळे कांद्याचा कलर एकदम डॅमेज होऊन आपल्या कांद्याची क्वालिटी कमी होऊ शकते. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण आपल्या कांद्याच्या साठवणुकीमध्ये पाउंड्रींचा योग्य वापर करणं खूप गरजेचं आहे आणि योग्य त्याच पाउंडरी आपण वापरल्या पाहिजे. कुठल्याही इतर भंगार पाउंडरी जर आपण वापरल्या तर त्याचा निश्चितच आपल्याला चुकीचा रिझल्ट बघायला मिळेल. तेव्हा मित्रांनो आपण कांदा साठवणुकीमध्ये योग्य प्रतवारी करून कांदा साठवला तर त्यामुळे देखील आपल्याला कांद्याचा जास्त काळ टिकण्यासाठी खूप मोठा फायदा होतो. अशा प्रकारे मित्रांनो आपण आपल्या कांद्याचं योग्य व्यवस्थापन करून योग्य भाव मिळाल्यानंतर विक्रीस काढता येऊ शकतो. अशा पद्धतीने ही जर साठवण केली तर निश्चितच आपल्याला फायदा होईल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अशीच काहीतरी नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.